पाहिजे. ते विलक्षण, अशक्य काय आहे? काही नाही, काही नाही. इंग्रजांच्या वखारीत गेल्यावर महाराजांची जिज्ञासून जर शोधत होती काहीतरी वेगळं असेल, आणि सापडलं. एका कोपऱ्यात महाराजांना एक यंत्र सापडलं. महाराजांनी आणलं उचलून. आता यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच माहित नाही. जिज्ञासा किती आहे महाराजांची बघा. महाराजांनी परत इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा छापा मारलेला, आणलंय तुमचं यंत्र, पण ते कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी, नाही सांगितलं. महाराजांनी शोध घेतला यंत्र कशाचं कशाचं, आणि महाराजांना कळालं हे छपाई करायचं यंत्र आहे, उत्तम ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, हे यंत्र चालू झालं पाहिजे. महाराजांनी पुन्हा त्यांना पत्र लिहिलं, हे छपाई यंत्र चालवणारा माणूस पाठवता का? नाही पाठवला इंग्रजांनी. ते यंत्र महाराजांनी काय काळ रायगडावर नेलं. रायगडावर त्यावेळी त्याला लिहिता मंडप म्हटलं जायचं, पण ते सुरू नाही झालं. शेवटी महाराजांनी सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला ते यंत्र दिलं, सांगितलं छपाई कला सुरू करा. आणि महाराजांनी दिलेलं यंत्र घेऊन भीमजी पारेखनं हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरू केला, ज्याचं नाव होतं श्री शिवराय छापखाना. छपाई कलेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. केवढं विलक्षण आहे या सगळ्या गोष्टींची. त्या राज्याभिषेकाच्या वेळी सिंहासनाच्या पाठीमाग भाल्याच्या टोकावर राजचिन्ह झळकत होती. एका स्वर्णांकित भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारे दोन तराजू होते, जे महाराजांच्या निपक्ष न्यायाचं प्रतीक बनले होते. आधुनिक न्यायशास्त्राचा जन्म आत्ता झाला शंभर दीडशे वर्षापूर्वी, पण त्याच्या आधी निपक्ष न्यायाचं प्रतीक म्हणून समपातळीत लोंबणारी सोन्याची तराजू हे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी आपल्या सिंहासनाच्या पाठीशी ठेवलंय. महाराजांचं राज्य लोकांचं लोकांसाठी होतं. हे शेतकऱ्यांनी निर्माण केलेलं शेतकऱ्यांचं राज्य होतं, कष्टकरी कामकऱ्यांचं राज्य होतं, प्रामाणिक इमानीपणाचं राज्य, जिथं भ्रष्टाचाराला थारा नव्हता. अनाजी दत्तोनी एका शेतकऱ्याचे दोन आणे देणं बाकी ठेवलं. महाराजांना हे कळालं आणि संतापले राजे, त्या शेतकऱ्याचे दोन आणे काय म्हणून बाकी ठेवलेत? या उपर ऐसा कसूर झाला तर स्वामी जीवेच मारितील. न्यायाचं प्रामाणिकपणाचं राज्य. महाराज त्या राजसिंहासनाकडे निघाले, चौथऱ्याच्या पायऱ्या चढून वर आले. महाराज काही क्षण तिथं थांबले. त्यांनी सिंहासनाकडे पाहिलं. मंत्रघोष चालू होते.
त्याचवेळी गागाभट्ट पुढे आले. सिंहाचा मुखवटा असलेला सुवर्ण राजदंड त्यांनी महाराजांच्या हाती दिला. महाराजांनी त्या सुवर्ण राजदंडाला वंदन केलं. महाराज उजवा गुडघा टेकून खाली झाले. त्यांनी सिंहासनाला वंदन केलं आणि अत्यंत नम्र भावानी सिंहासनाला पदस्पर्श न करता महाराजांनी सिंहासनारोहण केलं. मंत्रघोष वाढला होता. त्याचवेळी गागाभट्ट पुढे झाले आणि मौल्यवान जडावाचे मोतीलगत झालरीचे सुवर्ण छत्र गागाभट्टाने महाराजांच्या मस्तकी धरले. मंत्रघोष थांबला आणि गागाभट्ट उद्गारले, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जयध्वनी निनादला, जय जयकार सुरू झाला. महाराज छत्रपती झाले. रायगडाच्या माथ्यावरचा भगवा संदाला सांगू लागला. लोककल्याणकारी राज्य निर्माण झाले. महाराष्ट्र हे पहिले लोकशाही राज्य ठरले. याच वेळी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला. राजव्यवहार कोशाची निर्मिती केली. छत्रपती नावाची नाणी पाडली. हे राज्य साऱ्यांचं होतं, स्त्री सन्मानाचं होतं, सर्वांना सोबत घेऊन जाणार, भेदभाव रहित होत. रायगडाच्या बालेकिल्ल्यापासून जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत हत्तीच्या अंबारीत बसून महाराजांची मिरवणूक सुरू झाली. महाराजांवर सुवर्ण नाणी फुलांचा अभिषेक केला जात होता. लोक आनंदित होते. हर्षोल्लासानं मिरवणूक पुढे निघाली. राजाभिषेकाच्या वेळी रायगडावर असणारा हेनरी ऑक्झेंडेन महाराजांची ही स्वर्णांकित हत्तीच्या अंबारीतली मिरवणूक बघून लिहितो, रायगड म्हणजे गरुडाच्या बसकनीसारखा, वाऱ्यालाही आत शिरता येत नाही आणि मुंगीलाही बाहेर पडता येत नाही, ऐसा बिकट माणूस जिथं गड चढू शकत नाही तिथं एवढा मोठा बलाढ्य हत्ती महाराजांनी गडावर आणलाच कसा? खरं आहे बर, अजून रायगड नीट चढता येत नाही लोकांना. मग त्या काळी साडेतीनशे वर्षापूर्वी जिथं मुंगी आत जात नव्हती तिथं एवढा मोठा हत्ती रायगडावर नेला कसा? हेनरी ऑक्झेंडेनला अजून कळलं नाही उत्तर.
सोळाशे बासष्ट साली शहाजी राजे ज्यावेळी महाराष्ट्रात आले त्यावेळी येतानाच ते दोन हत्तीची पिल्लं घेऊन आले. ती पिल्लं असतानाच गडावर नेली, ती मोठीच गडावर झाली, त्यामुळे मोठा हत्ती गडावर न्यायचा विषयच नाही आला. हेनरी ऑक्झेंडेन भेटला तर त्याला तेवढं सांगून टाका, राज्याभिषेक होणार आहे. स्वर्णांकित हत्तीच्या अंबारीतनं श्री शिवरायांची मिरवणूक निघणार आहे. सोळाशे बासष्ट साली शहाजी राजांच्या जे मनी होतं ते प्रत्यक्षात आलं. स्वराज्य हे शहाजी राजे मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं काळी स्वप्न होतं. ती शिवशाही लोककल्याणाची आणि लोकहिताची होती. या देशाची राज्यघटना तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, या देशाची राज्यघटना तयार करताना माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. महाराजांचं स्वराज्य ही घटनेनुसार कानून जाबता तयार केला होता. अष्टप्रधान मंडळ, त्यांचे विभाग, त्याचे उपविभाग, नियम, पद्धती, सार या लोकांच्या हितासाठी महाराजांनी सुरू केलं. हा साडेतीनशे वर्ष उलटून गेली, महाराज आमच्या काळजात आहेत. जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत महाराज आमच्या काळजात जिवंत राहतील. खर तर परवा आसामचा राजा ओहम, त्याची काही कागदपत्र सापडली. तो छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानतो. बंगालची फाळणी झाली आणि वंगभंग चळवळ तिथं सुरू झाली. त्या वंगभंग चळवळीला प्रेरणा मिळावी म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी कविता लिहिली छत्रपती शिवरायांवर, जयस्तो शिवराय. बंगालमध्ये. तामिळनाडूमध्ये जातीविरोधी चळवळ चालू झाली. त्या चळवळीला गती यावी म्हणून तिथे एक नाटक उभा करण्यात आलं. कुणावर? छत्रपती शिवाजी महाराजांवर. त्या नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली अभिनेते गणेशन यांनी. ते गणेशन म्हणजे आताच्या अभिनेत्री रेखाचे वडील. त्यांनी महाराजांची भूमिका इतकी अप्रतिम केली की त्या नाटकानंतर अभिनेते गणेशन यांना कायमच शिवाजी गणेशन म्हटलं जाऊ लागलं. ज्यांनी ज्यांनी शिवरायांचा विचार मनी घेतला तो तो शिवमय झाला. काही माणसं पराक्रमी असतात पण ती चारित्र्य संपन्न असतातच असं नाही. काही माणसं चारित्र्य संपन्न असतात पण ती पराक्रमी असतातच असं नाही. पण जे पराक्रमी तर होतेच, पण पराकोटीचे चारित्र्य संपन्न होते असे महापुरुष म्हणून छत्रपती शिवाजी महाराज एकमेवा द्वितीय आहे.
आम्ही महाराजांचा जागर करतो. महाराजांच्या विचारांवर आमची पावलं पडायला हवीत. काही दिवसापूर्वी मुंबईत दंगल झाली. का झाली, कशासाठी? कारण परंपरा भाग वेगळा, पण त्या दंगलीचा फायदा उठून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते. त्याच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ऐन पंचवीस वर्षाची एक लावण्य खनी युवती राहत होती. देखणी आरसपाणी, बस बघावं बघतच राहावं इतकी देखणी. पण तिच्यावर या गुंडांचा डोळा होता. दंगलीच्या दंग्या धोप्याचा फायदा उठवावा आणि त्या युवतीची अब्रू लुटावी असा भेद त्यांनी आखला. आणि दंगलाईन जोमात असतानाच रात्रीच्या बारा साडेबारा वाजता हे गुंड त्या युवतीच्या घराच्या दिशेनं सरकले. काळोख चिरत तिच्या दारापर्यंत पोहोचले. दारावर धडका पडू लागल्या. आतली युवती बावरली, शारली, घाबरली. तिने खिडकीतनं बघितलं, गुंड दिसले. इरादा ध्यानी आला. तशी स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी घराच्या मागच्या दारातून ती बेभान पळत सुटली. मुंबईच्या रस्त्यावरनं रात्रीच्या बारा साडेबारा वाजता जीवाच्या कंताने पळतीये. गुंड पाठलागावर आहेत. तिला कळून चुकलं, या गुंडांच्या तावडीत जर सापडलो तर आपल्या अब्रूची लखतरा इथंच पडतील. बेभानपणे पळतीये. पळता पळता ते एका बोळात शिरली. बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला. धपाप त्या उरानं ती दारापुढे उभा राहिली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. त्यानं दारात मुस्लिम युवती पाहिली. त्याला आश्चर्य वाटलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी एका हिंदूच्या दारापुढं कशी, हिला भीती नाही वाटत? त्याने विचारलं, काय हवंय? ती युवती म्हणाली, काय गुंड माझ्या पाठलागावर आहेत, माझ्या अब्रू अब्रुटायचा बेत आहे त्यांचा, एका रात्रीपुरता मला आसरा मिळेल? हा युवक म्हटला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःच अंथरूण पांघरून दिलं, सांगितलं शांत झोप इथं, इथं तुला कुठलीही भीती नाही. ती युवती झोपी गेली. हा दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाहीत, त्या युवतीला त्रास देणार नाहीत. पण राखण करता करता याच्या डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मग एका हिंदूच्या दारापुढं कशी, त्याला भीती नाही वाटत? ते गुंड ते गुंड हिच्या अब्रुटायच्या उद्देशाने ज्या पाठलागावर आहेत, पण घरात मीही एकटा आहे, तरुण आहे, मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मीही लुटू शकतो. हिला माझ्या तावडीतनं वाचवणारही कुणी नाही, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीये? रात्रभर विचार करत राहिला, उत्तर सुचलं नाही. सकाळ झाली, ती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले, न राहून यानं विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम मी हिंदू, मग माझ्या घरात आसरा कसा मागितलास? तुला भीती नाही वाटली? ते गुंड तुझे अब्रुटणार होते, पण घरात मी एकटा होतो, तरुण होतो, मनात आणलास तर रातोरात मी तुझ्या अब्रू इथंच लुटू शकलो असतो, तुला माझ्या तावडीतनं वाचवणार कुणी नव्हतं, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस? तशी ती युवती म्हणाली, त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावरनं रात्रीच्या बारा साडेबारा वाजता मी बेभान पळत होते.
पळता पळता या बोळात शिरले. बोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला. मी धपापत्या उरानं तुझ्या दारापुढे उभा राहिले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं, कारण मला माहिती आहे ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही. साडेतीनशे वर्षानंतरही माझ्या राजांची जनमानसातली प्रतिमा ती ही आहे. इंग्रजांनी कैदेत ठेवलेले नेताजी सुभाषचंद्र बोस कैदेत असताना शिवचरित्र वाचत होते. आग्र्याच्या भेटीचं प्रकरण वाचतानाच अचानक नेताजींना सुटकेचा मार्ग दिसला. महाराज जसे वेषांतर करून निसटले, नेताजी सुभाषचंद्र बोसही इंग्रजांच्या कैदेतून वेषांतर करून देशांतर करते झाले. त्यांनी आझाद हिंद फौजेची उभारणी केली आणि आझाद हिंद फौजेच्या आझाद सैनिकांना त्यांनी स्वातंत्र्याचा एकच महामंत्र सांगितला. स्वातंत्र्य मिळवण्याचा आणि स्वातंत्र्य राखण्याचा एकच महामंत्र आहे. त्या महामंत्राचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
बस ऐकावं आणि ऐकतच.